हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
नमस् नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप कडलक नेक्सेस रेव्होल्युशन या संस्थेमार्फत आलो आहे. आज माझ्याबरोबर आहे Jagdish Torkad sir, Nexus Revolution Foundation आणि आयर सर. तर आपण एक शेतकरी मित्रांना भेटायला आलो आहे. त्यांचा एक एकरचा गव्हाचा प्लॉट आहे, तर त्यांना सविस्तर माहिती विचारूया. सर, तुमचं नाव?
अनिल प्रभाकर वलवे, धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हां, तालुका? ओके, ठीक आहे. सर, किती दिवसाचा झाला आहे तुमचा गहू हा?
आमचा गहू हा तीस पस्तीस दिवसात झाला आहे.
तीस पस्तीस दिवसाचा ना? किती गुंठे सर?
हां, हा एक एकर आहे,
एक एकर आहे. साठ गुंठे गहू आहे, ते एक चाळीस गुंठे गहू आहे.
चाळीस गुंठे.
आणि ठीक आहे, त्यांना आपण ही संभाजीनगर येथील नेक्सेस रेव्होल्युशन फाउंडेशनची अमेझिंग किट देतो आहे. ठीक.
आपला मोबाईल नंबर सांगा.
हां, आजची तारीख सर?
आजची तारीख.
आज अठ्ठावीस बारा तेवीस तेवीस
दोन हजार तेवीस, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
आपला मोबाईल नंबर मोबाईल नंबर
तेवीस.
त्यांना देतो आहे आपण ही पंचवीस दिवसाचा कालावधी देतो आहे.
हं.
सर, मोबाईल नंबर तुमचा?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी एकसष्ट एकवीस.
ओके, ठीक आहे.
वेळ
ठीक आहे सर, तुम्हाला बोलायचं आहे?
वेळ वेळ.
बोला बोला.
आता आपण हे प्रोडक्ट दिल्यानंतर आपण यांच्याकडून कमीत कमी वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी घेऊ पुढील रिझल्टसाठी. धन्यवाद.
ठीक आहे, thank you. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप कडलक, नेक्सेस फाउंडर, आणि जे व्हिडिओ शूट करताय ते माझे सहकारी जगदीश तोरकड सर, ते पण नेक्सेस फाउंडर आहे. आपण या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आलो आहे, गव्हाच्या प्लॉटवरती. त्यांना आपण एक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नेक्सेस रेव्होल्युशनची अमेझिंग रिझल्ट असलेली बायो किट दिलेली होती. आता त्यांच्याच तोंडून आपण ऐकून घेऊया. सर, तुमचं नाव?
अनिल प्रभाकर वलवे, धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
सर, आजची तारीख?
आज तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस.
तेवीस. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण गहू बघू शकतो. त्यांना ड्रिंचिंग आणि स्प्रेसाठी आपण ही अमेझिंग किट दिलेली होती. सर, पहिली ड्रिंचिंग कधी केली तुम्ही?
पहिली ड्रेचिंग आम्ही दोन जानेवारी दोन हजार चोवीसला केली.
चोवीसला.
हं.
आणि स्प्रे कधी घेतला?
स्प्रे त्याच्यावर एक चार पाच दिवसांनी, म्हणजे पाच सहा तारखेला घेतला.
अच्छा, म्हणजे बघा, एक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी ड्रिचिंग केली होती आणि एक मला वाटतं सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी वरून स्प्रे घेतला.
हं. स्प्रे घेतला.
आणि सर, दुसरी दुसरा स्प्रे आणि ड्रिचिंग
दुसरं दुसरा स्प्रे अँड ड्रेंचिंग सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला घेतला आणि त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी स्प्रे घेतला.
दोन हजार चोवीस. म्हणजे बघा, सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी दुसरी ड्रिचिंग केली आणि एक वीस एकवीस तारखेला एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी स्प्रे घेतला.
हं.
तर म्हणजे कमसे कम आतापर्यंत पंचवीस दिवस झालेले कंप्लीट, बरोबर ना सर?
हा, पंचवीस दिवस झाले.
अच्छा, मग आपण या गहू बघू शकतो. सर, तुम्हाला काय वाटलं?
गहू चांगला आहे आणि पानं बिनं रुंद होत्यात, ओंबी चांगली झाली, वाढ चांगली झाली.
अच्छा, म्हणजे पानांची साईज झालेली आहे. जगदीश सर, बघा एकदा झूम करा कॅमेरा.
हं.
पानांची रुंदी पण झालेली आहे आणि एक पंचवीस दिवसात एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि ओंबीची साईज पण झालेली आहे. म्हणजे अजून गव्हाला गव्हाची ओंबीची साईज होऊ शकते. आज कंप्लीट पंचवीस दिवस झालेले फक्त. ठीक आहे सर, तुम्ही काय सांगू शकता सर याच्या रिझल्टबद्दल आणि शेतकरी मित्रांना?
रिझल्ट चांगला आहे याचा आणि कमी दिवसात चांगला रिझल्ट भेटतो.
हां, अच्छा, कमी दिवसात रिझल्ट.
हां हां.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
बाकी शेतकऱ्यांनी याचा वापर करून पाहायला पाहिजे.
वापर करून पाहिला पाहिजे, म्हणजे रिझल्ट येतो रिझल्ट शंभर.
हम्म. रिझल्ट आहे याच्यामध्ये.
ओके, धन्यवाद सर. आणि जगदीश सर, एकदा क्या दाखवा त्यांना गहू तिकडे झूम करून, खाली उतरा, तेव्हा जाऊन सुद्धा झूम करून उंबीची साईज दाखवा, पाण्याची रुंदी दाखवा. इकडे घ्या रे.
मधल्या डोळ्यातून.
ओके, धन्यवाद सर, डन.